सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीने एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करत काळी दिवाळी साजरी. आंदोलनात प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे उपस्थित. अतिवृष्टीमुळे राज्यभरात शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शरद पवार पक्षाचे राज्यभरात ठिकठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आज काळी दिवाळी साजरी केली जात आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा या प्रमुख मागणीसाठी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमवेत दंडाला काळी फीत बांधून राज्य सरकारचा निषेध करत काळी दिवाळी साजरी केली. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारने तारीख पे तारीख दिली. केंद्रातून देखील प्रस्ताव आल्यावर आम्ही मदत करू असं जाहीर करण्यात आलं. मात्र जे पॅकेज जाहीर केलंय ते फसवं आहे. एकरी 7,500 रुपये पॅकेज सरकारने दिले आहे. सरकारला मनरेगा ते 3,000 कोटी देणे बाकी आहे. याबाबत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून शरद पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने महाराष्ट्रात एक दिवसाचे लाक्षणिक आंदोलन उपोषणासहित करत असून शेतकऱ्यांची दिवाळी अडचणीत आली असल्याने या सरकारला जाग येत नसल्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी आणि 50,000 एकरी मदत करावी. या सरकारला आता मतदाराची गरज नाही, कारण बोगस मतदानावर आपण निवडून येतो अशा घमेंडींमध्ये हे सरकार असल्याची प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दिली आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधला आवाज उठवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण या असलेल्या सरकारचा निषेध करत असताना काळी दिवाळी या ठिकाणी साजरी करतो आहोत. ही दिवाळी काळी असली, ही सरकारची काळी दिवाळी आहे. पुढच्या वेळेला हे सरकार या राज्यावर नसेल अशा प्रकारचा शपथ शेतकऱ्यांच्या साक्षीने आपण सर्वांनी घ्यावी. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन सुरू केलेलं आहे. मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता एवढा मोठा पाऊस आणि पर्जन्यवृष्टी झाली.
हाहाकार माजला. देशामध्ये अनेक राज्यामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी झाली आणि प्रचंड प्रमाणामध्ये या देशाचा असलेला अन्नदाता, या देशाचा असलेला बरोबरच अनेक देशांना अन्न पुरवणारा आमचा बळीराजा हा प्रचंड संकटामध्ये आलेला आहे. आम्ही सर्वजण या अतिवृष्टीच्या माध्यमातून धाराशिव असेल, बीड असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, सातारा जिल्हा असेल, अनेक ठिकाणी प्रत्यक्षात आम्ही जाऊन सुद्धा पाहणी केली. सातारा जिल्हा त्यातल्या त्यात बरा, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये खरीप झाला नाही. प्रचंड पाऊस पडल्यामुळे खरीपाचा पीक वाया गेलं आणि हा बळीराजा सर्व महाराष्ट्रामध्ये अडचणीत आला. पाऊस इतका पडला की नदीचं पात्र बदललं गेलं. घराघरामध्ये पाऊस शिरला, पाणी शिरलं, पूर्ण शेतीच्या शेती उद्ध्वस्त झाली, जमिनी खरडल्या गेल्या, काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला, जनावरं मेली गेली. महाराष्ट्रामध्ये असलेला या बळीराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा या महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेवटी मदत कोणीतरी दिली पाहिजे. राज्य सरकारकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. राज्य सरकारने चांगल्या प्रकारची मदत करावी म्हणून, या आपल्या सर्वांचं लक्ष वेधावं म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिला मोर्चा आज शेतकऱ्यांचा नाशिक येथे निघाला. हा मोर्चा निघाल्यानंतर तरी वाटलं हे सरकार शुद्धीवर येईल. शासनाने ऑर्डर काढली, पंचनामे करावे. ऑनलाईन पंचनामे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली गेली, कारण पंचनामे करणारे जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते शेताच्या बांधावर पोहोचू शकत नव्हते. इतकं नुकसान त्या शेतीचं झालं होतं.